भातकुली तालुक्यातील मतदारांकरिता एकाच ठिकाणी अनेक योजनांचा थेट लाभ देण्यासाठी आमदार रवी राणा यांच्या प्रयत्नातून महाराजस्व अभियान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात लाभ घेण्यासाठी हजारो नागरिकांनी कागदपत्र देऊन गर्दी केली होती.
नागरिकांना एकाच ठिकाणी अनेक योजनेची माहिती देऊन कागदपत्रांचा पुरावा सादर करून थेट लाभ देण्याकरिता आमदार रवी राणा यांनी भातकुली येथे महाराजस्व अभियान शिबिराचे आयोजन केले. यात भातकुली तालुक्यातील हजारो नागरिकांनी लाभ घेण्याकरिता या ठिकाणी हजेरी लावली. यावेळी तहसीलदारसह अनेक विभागाचे अनेक अधिकारी दाखल होऊन नागरिकांना अनेक योजनांची माहिती दिली. तर नागरिकांनी कागदपत्रे सादर करून पी आर कार्ड, घरकुल आवास योजना, शेतकऱ्यांचे शेतीचा सातबारा आदी योजनेचा लाभ याच ठिकाणी मिळाला.
अशात अनेकांना एकाच ठिकाणी पी आर कार्ड, घरकुल योजनांसह अनेक योजनांचा लाभ देण्यात आला. यावेळी आमदार रवी राणा यांनी जनसेवा हीच ईश्वर सेवा असे स्पष्ट करून आपल्या जनहितांच्या कामाकरिता सदैव तत्पर आहे अशी प्रतिक्रिया सुद्धा स्पष्ट केली.
योजनेचा लाभ घेण्याकरिता भातकुली तालुक्यातील अनेक गावकऱ्यांनी येथे मोठी गर्दी केली होती. महाराजस्व अभियान शिबिराला बडनेरा विधानसभा क्षेत्राचे आमदार रवी राणा यांनी उपस्थिती दर्शवून त्यांनी सुद्धा अनेक विभागाच्या अधिकाऱ्यांना नागरिकांना थेट योजनेचा लाभ मिळावा याकरिता सूचना दिल्या. यावेळी आमदार रवी राणा यांनी आपली प्रतिक्रिया स्पष्ट केली.
आज राजस्व अभियानच्या माध्यमातून भातकुली तालुक्याचा राजस्व अभियान याच्यामध्ये शासन आपल्या दारी या माध्यमातून अनेक शासनाचे स्टॉल जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी S D O, तहसीलदार, P D O, नगरपंचायत सी ओ सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये सगळ्या विभागाचे अधिकारी आपापल्या योजनेचा लाभ या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतकरी, शेतमजूर, घरकुलच्या योजना आहे, लाडली बहिणा आहे, अनेक अशा प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या योजना ज्या आहे मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी हजारो लोकांना इथं लाभ दिलेला आहे. दीड कोटीपेक्षा जास्त मोठ्या प्रमाणात वीस ते पंचवीस बचत गटांना इथे अनुदान दिलेलं आहे. या ठिकाणी अनेक लोकांचे पी आर कार्ड, आठ मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना अनुदान असे मोठमोठ्या विविध योजनांचा लाभ हजारो शेतकऱ्यांना, सर्वसामान्य जनतेंना या महसुली कॅम्पमध्ये दिलेला आहे. आज तुम्ही पाहिलाय की या कॅम्पमध्ये भरपूर गर्दी आहे. शेतकरी गावागावातून आलेले आहे आणि ज्या ठिकाणी ज्या योजनेचा लाभ लाभार्थ्याला पाहिजे तातडीनं अधिकाऱ्याकडून त्याच जागी त्यांना लाभ द्यायला लावलेला आहे. अनेक अधिकारी जे काम करत नाही त्यांना धारेवर घेतलेलं आहे की जनतेच्या सेवेसाठी तुम्ही खुर्चीवर बसलेले आहे आणि जनतेच्या सेवेसाठीच काम केलं पाहिजे या उद्देशानं सगळ्या अधिकाऱ्यांना फटकारलं सुद्धा आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये जनसेवा ही ईश्वर सेवा आहे अशा प्रकारचं धोरण घेऊन जर सगळ्यांनी लोकांची सेवा केली तर अधिकाऱ्यांच्या माध्यमातून अनेकांचे प्रश्न सुटतात, ते सोडवण्याचं काम राजस्व अभियानमध्ये आपण आज केलेलं आहे.